हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता आम्ही चाललोय बारामतीला, कारण उद्या आहे मामाची आणि मामीची हॅपीवाली ॲनिव्हर्सरी. त्यामुळे आम्ही चाललोय. बघा, उद्या आहे 22 तारीख आणि तसंच आपलं अयोध्याला राम मंदिरचं ओपनिंग आहे. तर सर्वांना शुभेच्छा त्याबद्दल, कारण भव्य असं राम मंदिर तयार झाले बघा अयोध्यामध्ये. तर आणि उद्या मामीचं आहे.
आणि काल म्हणजे आज सकाळी जो एपिसोड सोडला पाणता त्याने राधा कृष्णा ओमडा मस्त असं राम लक्ष्मण सीता झाले, ते एकदम रिअल असल्यावर दिसत किती भारी. तर बघितला नसला तर नक्कीच बघा आणि कशी वाटते सांगा. लय भारी, मला तर लय आवडला व्हिडिओ.
लय मस्त आहे. मामीचा कॉल आलता.
तुम्हाला पण आवडला का नाही नक्कीच सांगा.
मामीचा कॉल आलता लवकर या म्हणून.
हा, पूजेचा फोन आलेला मला, म्हणले आळूची पानं आणा ताई, आळूच्या वड्या करू आपण संध्याकाळी.
<laughs>
तर आपली इथं काय आळूची पानं मोठी नाही झाले अजून, लहान लहानच आहेत, त्याच्यामुळे शेजारच्या ताईंकडनं मी आणणार आहे. तर आता चालले मी तिकडंच, चला.
चला, बॅग वगैरे सगळं भरली आणि पप्पा उरकतात बघा आत. आणि चला आता ना पाणी चालू केलं तर बघा आज. तर आत्ताच पाणी भरणं वगैरे झालं, खालची ज्वारी भिजवली आणि गहू कालच भिजवलेला. तर चला आता संध्याकाळचे वाजले तर 4:45. आता चाललोय आम्ही
आळूची पानं.
आळूची पान आणायला. तर बघा सूर्य मावळायला चाललाय, म्हणजे इतक्या लवकर नाही चालला, पण चला जातो आता आम्ही बारामतीला. लय पक्षी आलेत बघा इकडं, हे बघा तुम्हाला दाखवते. तर बघा आता विषय काय झाला माहिती आहे का, इथं येता येतात ना मामाचा फोन आलता बघा, पांडू मामाचा. त्यामुळं काही पक्ष्यांचा व्हिडिओ घेतला नाही बघा. पक्षी पार आपल्या घराकडे येतं, त्यामुळं टाईम लय झाला.
टाइम लय झाला ना, मामा विचारत होते निघाली का नाही अजून, कधी येते.
हां, बोलत होतो मामा, त्यामुळं बोलता बोलता आलो इकडं, पक्षी राहायला दाखवायचं. तर बघा एवढी पानं घेतल्यात मस्तपैकी. सकाळीच मम्मी इथल्या मामींना विचारून गेलती की पानं घ्यायला येते, त्यामुळं आता घरी कोणीच नाही, तर आम्ही घेऊन चाललोय बघा पानं इकडं. तर चला आता चाललोय, त्या जायच्या आधी आम्ही बघा इकडं बाहेरच्या लाईटी चालू केल्या, तर कारण संध्याकाळी चांगलं दिसतं बघा. इकडं बघा लाईटी चालू करून ठेवल्यात आणि आता निघालोय आम्ही बारामतीसाठी. तर चला, ते पक्षी बघा इकडं रांगच लागले.
चला. अरे बसलो सगळं पाण्यात.
बॅट बॉल खेळायचं काम चालू इकडं.
चल.
किशा, किशा,
अयो
आत्या आली रे आत्या.
अयो, काय गाणी लावलेत काय आ?
अयो, मामाकडं काय? मामाकडं कसं काय?
कसं काय म्हणजे? ए, काय बघत आहे ती? ती काय बघत आहे? कावऱ्या बावऱ्या.
आव.
अगं, दिसतं माझं.
नव्हता, मी आता आली घालून.
पळतच आली का नाही?
एवढ्या अयो, कसला अवतार केलाय. आव. आ, आता चालले काढू. अच्छा, हा हा.
चल.
काय करायचं? वर चढायचं. ओय ओ.
चल.
बर नको, बर नको, बर नको. हा, गं बसा म्हणा, गं बसा मामा. वहिनी.
हे कसं बसलंय?
हा?
अयो.
हा?
मामा यायचा ना, त्या पोरला सोबत जावा.
मी पण शूटिंग नाही घेत.
हा, तो बी शूटिंगच घे.
चला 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 चला.
पिवड्या पिवड्या, आहा. घे तिला. तर बघा, फायनली पोहोचलो बघा बारामतीला आणि आपा चालत बघा ड्युटीला. आपा, कुठे जाता वा तुम्ही कामाला?
कोण? मी?
हा.
मी तिकडे जातो.
तिकडं.
माणसं उचला.
अयो. दोन दोन गाणे लावले हो. दोन्ही तर गाणे लावलेत.
मी म्हणते हो, इथं आला बरं का, इथं आला बरं का, आला बरं का, आला आला आला, अगं आला की, अगं आला की, आला की.
दिसतंय की तिला आल्याला मग.
माझ्याकडे.
ए पिवडे.
दिसतंय की म्हणा आल्याला.
हो, इथून आला बरं का, हो हो, आला आला, इथं आला, इथं आला, इथं आला.
खरंच आला आता. आता खरंच आला बाबा.
ते तुमच्याकडे बघून तुम्हाला बघून ते माझ्याकडे पण यायला आहे. आले आले कशी आलती? चला माझ्याकडे बघू. चला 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 चला. हा, मामा येतात का? हात दे, हात दे, आपी घ्यायला. पी पी आपी. इकडून आता,
शूटिंग करायची मी शूटिंग.
आला बरं का इथं, आला बरं का, आला बरं का, आला बरं का, आला बरं का, आला आला.
मला चावत होता.
ऐ, माझ्या पिल्या चावतो तू त्याला? पिल्या कुणाचा आहे पण? तुझा आहे का आपल्या दोघांचा आहे का माझा आहे?
मी त्याचा नाही.
हा? का?
त्याचा नाही.
का?
ते मला चावतो.
चावतो पण आपल्या दोघांचा पिल्या आहे का नाही? हा? मग ए पिल्या.
ते मोबाईल घेतो.
मोबाईल घेतो ना?
कृष्णाच्या गमती.
चिरू का? कुणी आणली खरं पपई? हा, कुणासाठी?
माझ्यासाठी.
हा हा हा.
थांबा थांबा, आता कापून दे.
धर, हा, धर. हो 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 भैया, हो.
अरे सगळं उचलते, सोड की, सोड
पपई खावा आणला बाबूला.
काय करते तू? काय करते? हा?
खा पपई खाते पपई.
काय? अ कापली.
हा.
वाव.
ए, तसं हात लावू नको. ते चिक आहे, चिक आहे आता.
असे असे उभे पुढे कर.
पक्की नाही झाली अजून.
तसे उभे पुढे करायचे.
याव. आट्या इथं ठेव ना.
दे कृष्णाला दे आधी.
तसं
माझी.
ते खाते तशीच.
दी तशीच. ओ यो.
हो, पपई खायची.
तुला पाहिजे होय.
चालते
आत्या बघ, दादाला देती आत्या.
आट्या दे ना.
पहिली आपल्या रानातली पपई पिवड्याने खाल्ली. खा पिवड्या, खा खा खा. तिच्या हातातून घसरती या.
तुझ्या हातात
आट्या.
खाल्ली.
आ.
आट्या.
ओके. हा, आज काढू.
नको नको, ते अजून कोण खात असेल ते.
तिला केला.
हाय.
काय
ओके.
<laughs> कशी खाती.
राडा केला सगळा.
गोड आहे का?
ए, एकच नंबर.
एकच नंबर ना. मामाला बोलव का सागर?
मामा खाली पपई खायला.
प्रियंका वहिनीला आणायला जायचं मामीला. तिला म्हणा घरदार चांगलं लाव म्हणून.
हा.
येऊल्या पिवल्या.
धर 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 धर. आला का घ्या केला का कुणीतरी?
त्यान ते हात कधीपासून नाही धुतला माहीत आहे का?
कालपासून.
ते आजूबाजूला पाऊस आहे.
तसंच खातय.
नाही तर
धर धर. आपल्या रानातली देवाच्या पाया पडून खावा. पिवड्या खातानीच पाया पडली. हाय ना पिलू?
ए धर, मी जातो.
मग
नाही ना.
तिला पपई खावा घेऊन जाते.
हा पांडू पांडू त्याला
अरे ह्यांना एक एक फोड दे सागरला, ह्यांना दे एक एक.
लेकराला सागर चालला, सागरला दे शंभूला दे.
ऋषी कुठे या?
ऋषींना ऋषी गेले आठवडा झाला. कुठे झाली ती?
ते मगाशीच गेलो ते ऋषीच्या पप्पाला फायदा द्यायला गेलो.
पप्पांना राहू दे की. हो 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 की कशी बघती या.
मग वाढली.
सागरला फोड दे.
ते ऋषीची फाईल द्यायला गेलो मी.
मग वाटली तर खाची.
मगाशी नव्हतं गेलो मी.
काय वाटली बाई तुला? थांब थांब.
ए सागर घे, सागरला दे ती.
आता पडते बी.
खा खा खा.
दोन्ही हाताने धर की, एका हाताने धरते एका.
तिला थोडं थोडं चार ग पूजा.
नाही खाती ती, नको.
नाही, ती तिच्या हाताने चारलं तरी आपण ती तोंडात ना
तिच्या हातात दे, खाती ती.
ती कसं अर्थ खाली बघ की.
काढणार.
चावी र गाडीची.
धरती ती पॅक धरती तर कस काय?
सागरला दे एक, पांडू त्याला दे. पोरं येते परत ते हे येते ना.
ओम ओम राधा आणि दुर्गा.
सागरला दे.
सागर पिवड्या गोड आहे ना पिलू?
गाडी काय बरोबर.
हा गोड आहे ना? हक घसरली, हक हक हक.
गोळा का बाबू?
गोड आहे. गावरान आहे या.
ती गावरान आहे.
रानातल्या रानातली आहे आपल्या.
घरची.
रानात काय हाबरेट येत नाही वय? हा, गावरानच येते वय.
नाही, गावरान आहे. बघ की गोड आहे का?
गाडीची चावी मामा.
बघा.
तिच्या हातातच घसरते ही पपई.
कशी?
मस्त.
धरावं तुम्हाला.
म्हणून नको ते सागरला दे आणि त्या पोरांना ठेवते येते आता. काय करतोय तू कृष्णा? ए काय करतोय तू?